द ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने Herle येथील शिक्षकांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा. दरवर्षी 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा केला जातो. त्या दिवशी शिक्षकांच्याबद्दल कृतज्ञता आणि कौतुक व्यक्त करतात. शिक्षक आपला गुरु मानला जातो. याच दिनाचे औचित्य साधून हातकणंगले तालुक्यातील Herle येथील केंद्रीय प्राथमिक शाळा कन्या विद्या मंदिर व शाळा नंबर 2मध्ये ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने हातकणंगले तालुक्याचे अध्यक्ष संभाजी चौगुले, संदीप कोले व समीर पेंढारी यांनी सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी आपली कला कौशल्य दाखवली. विद्यार्थ्यांना शिक्षकांचा अनुभव येण्यासाठी शाळेमध्ये मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, शिक्षक, शिपाई अशी नेमणूक करण्यात आली होती.
द ग्रामीण युवा पत्रकार संघटना कोल्हापूर जिल्हा राज्य तालुक्याचा अध्यक्ष मी संभाजी चौगुले. माझ्याकडून, माझ्या पत्रकार बांधवांच्याकडून शिक्षक दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्यासाठी आज म्हणलं शुभेच्छा देऊन
खरोखर कौतुकास्पद बाब आहे की कुठल्याच शाळेमध्ये असं घडलं नसेल की पत्रकार बंधू स्वतः येऊन शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहेत. तर आज आपण माननीय चौगुले सर, त्यानंतर समीर पेंढारी सर आणि संदीप कोले सर हे आमच्या शाळेत स्वतः तिघं आले आणि आम्हाला शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल तिन्ही शाळेच्या स्टाफच्या वतीने, मुख्याध्यापकांच्या वतीने मी तुमच्या सर्वांची खूप खूप आभारी आहे.
नमस्कार, माझे नाव नासज दत्तर आहे. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिनाच्या निमित्त मी आता सातवीत आहे. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिनाच्या निमित्त मी सहावीच्या वर्गाची क्लास टीचर आहे.
रोहित तुळशीदास कटकळे.
कुठला क्लास होता?
इयत्ता चौथी. मी इयत्ता चौथीची वर्ग शिक्षिका आहे.
हां.
अनुष्का अमोल कांबळे, इयत्ता चौथी.
नमस्कार, माझे नाव हिंदवी अमोल मुंडे. मी इयत्ता सातवीत शिकत आहे. 5 सप्टेंबर निमित्त शिक्षक दिनानिमित्त मी पाचवीची वर्ग शिक्षिका झाले आहे.
नमस्कार, माझे नाव देवयानी प्रशांत वाघमोडे. मी इयत्ता सातवीत शिकत आहे. 5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त कन्या विद्या मंदिर हेरलेची मी मुख्याध्यापिका आहे.
नमस्कार, माझे नाव आदिती सचिन हजारे. शिक्षण दिनाच्या निमित्त मी उपमुख्याध्यापिका आहे.
हां.
नमस्कार, माझे नाव आहे मानसी शिवाजी खाबडे. मी आता सातवी शिकत आहे. शिक्षक दिनाच्या निमित्त मी पहिलीची वर्ग शिक्षिका आहे.
नमस्कार, माझे नाव रेवा गणेश लोखंडे. आज 5 सप्टेंबर आज शिक्षक दिनानिमित्त मी इयत्ता तिसरी शिकवत आहे.
माझे नाव हर्षदा दीपक सूर्यवंशी आहे. मी इयत्ता सातवी शिकत आहे. आज शिक्षक दिनानिमित्त मी इयत्ता तिसरीवर शिकवत आहे.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी सचिन पाटील. मी इयत्ता सातवीत शिकत आहे. मी इयत्ता दुसरीत शिकवत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.